नमस्कार मित्र हो, Sonali Ki pathshala या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत गाडगेबाबा यांच्यावरती 10 ओळी लिहिणार आहोत. मित्रांनो, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की 1000 सबस्क्रायबर होण्यासाठी मला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. तर चला आपण या 10 ओळी लिहायला सुरुवात करूया. नंबर 1, संत गाडगे महाराज महान समाजसुधारक होते. नंबर 2, त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी झाला. नंबर 3, त्यांचे पूर्ण नाव देबुजी झिंगराजी जानोरकर होते. नंबर 4, ते स्वच्छतेचा संदेश देत गावोगाव फिरत असत. नंबर 5, लोकांना अंधश्रद्धा सोडायला सांगत असत.
नंबर 6, गरीब आणि गरजू लोकांची सेवा केली. नंबर 7, ते साधे जीवन जगत असत. नंबर 8, लोक त्यांना प्रेमाने गाडगे बाबा म्हणत. नंबर 9, त्यांनी समाजाला स्वच्छता आणि सेवा शिकवली. नंबर 10, त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. मित्र हो, आशा करते की तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब केलं असेल. धन्यवाद.